मैत्रिणींनो, हा पदार्थ उपवासाला सुद्धा चालतो बरं का. तर बघूया काय आहे पदार्थ. मी लिंब घेतले तिथे पाच सहा, स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि फोडी करून याच्यामधला रस पूर्ण पिळून घ्यायचा. हे बघा, मी अशा प्रकारे लिंब पिळून रस पिळून घेतला याच्यामधला आणि बारीक फोडी करून आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याला आपण जाडसर वाटून घेऊया. हे बघा, ह्या प्रकारे मी वाटून घेतले. आता आपण याचं माप करूया. आता हे पाऊण वाटी झाले, तर आपल्याला दीड वाटी गूळ हवा आहे याच्यासाठी. तर गूळ आणि मिश्रण एकत्र करून घेऊया. हे बघा, आता आपण याला गॅसवरती चांगलं शिजवून घेऊ. कढईमध्ये मिश्रण घालून आपण जो रस काढला होता तो जवळजवळ पाऊण वाटी निघाला होता, तो याच्यामध्ये घालून याच्यामध्ये एक चमचा मिरची पूड, पाव चमचा मीठ, चार पाच वेलची चेचून आणि थोडंसं जिरं ओव्याची पावडर टाकूया आणि ह्याला छान पंधरा वीस मिनटं चटचटवूया. आपलं लोणचं तयार उपवासाचं. थंड झाल्यानंतर हे बघा, इतपत घट्ट झाले लोणचं आपलं. खूप छान तयार झाले लोणचं. करून बघा, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा.